नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
देवेंद्र फडणवीस जेव्हा जेव्हा या जिल्ह्यात आलेत, आपल्यापैकी पत्रकारांनी त्यांना विचारलं, त्यावेळेला त्यांनी ठासून सांगितलंय की दिबा पाटील साहेबांचंच नाव लागणार. आता यापेक्षा वेगळं त्यांनी अजून काय पक्क सांगण्याची गरज आहे? आता फक्त कृतीची गरज आहे की विमानतळाचं प्रत्यक्ष उद्घाटन व्हायच्या आधी व्हावं ही सगळ्यांचीच इच्छा आहे. विमानतळ जेव्हा उद्घाटन होईल त्यानंतर सुद्धा किमान पंचेचाळीस दिवस ते सुरू होणार नाही प्रत्यक्ष उड्डाण, त्यामुळे या सगळ्याला वेळ आहे. पण आपल्या आम्ही सगळे इथं असलेले सगळे पदाधिकारी कार्यकर्ते तुमच्या माझ्या सकट आपल्या या ठिकाणी जे रक्त आपल्या धमन्यांमधून वाहतं ते दिबा पाटील साहेबांच्या नावानं वाहतंय आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची इच्छा आहे की त्याच्या आधी व्हावं, की जेणेकरून लोकांना या संदर्भामध्ये आनंदोत्सव साजरा करता यावा. जो अभिमान, जो गर्व आपल्या या नेत्याविषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे तो व्यक्त करता यावा. की आहे की दिबा पाटील साहेबांचं सोडून दुसरं कुठलं नाव दिलं गेलं तर प्रशांत ठाकूर राजीनामा देईल, हे मी तुमच्या समोर पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो. विमानतळाला नाव दिबा पाटील साहेबांचंच देणार हा आम्हाला निर्धार आहे आणि दिबा पाटील साहेबांचं सोडून कुठलंही नाव जर या ठिकाणी दिलं गेलं तर मीच बोललोय ते शब्द मी.